भावांनो, मासा तर गावलाय, पण त्याच्या त्या काट्याची लय भीती वाटते रे. काय सांगू, हातात घेतला की वाटतं जणू तलवार पकडली. पण यार, चवच याची भारी आहे की भीती देखील फोडणीवर नाचते. <laughs> भावांनो, खरं सांगा, हा मासा बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? माझा तर थेट धबधबाच व्हायला लागलं. भावांनो, हा मासा तर एवढा टेस्ट होता की ताट पण अशी चाटल राव, जणू ताट नव्हतं राव, आईस्क्रीमची वाटी होती. निघूया आता इथून. हवा एवढी थंड आहे की वाटतंय पोटातला मासा फ्रीजर मध्ये गेलाय. <laughs> भावांनो, समोर बघा, गाव दिसतंय. चला जाऊया तिकडं. पण माझे पाय म्हणताय ते तू जा, मी इथंच राहतो. भावांनो, चालून लय अह, दमलोय यार. इथंच झोपतो आता, उद्या बघू गावाचं. मॉर्निंग भानो. आग सकाळ झाली आहे, पण खरं सांगू का, अजून पाच मिनिटं झोप मिळाली असती तर माझं आयुष्य परिपूर्ण झालं असतं. भानो, एक सिक्रेट सांगू का? कोणाला सांगायचं नाही हा. मला दोन दिवस झाले संडासला गेलोच नाही. आता जर गेलो तर रेकॉर्ड मोडणार. भावांनो, कालचा मासा अजून पोटात जिरलाच नाही यार. भावांनो, समोर गाव दिसतंय. चला तिथं जाऊन सोडा किंवा स्प्राईट पिऊया, नाहीतर पोटातला कालचा मासा पण थंडीत कोरडा पडेल. भावांनो, पोचलो गावात, त्यामुळे कोल्ड्रिंक कडे चला, पाहूया काय मिळतंय. तसंच आपल्या खिशातल्या नोटा पण आता डाएटवर आहेत राव. भावा, मी ब्लॉगर आहे, मला पाच रुपयात कोल्ड्रिंक दे. व्हिडिओ तुझं दुकान फ्री मध्ये प्रमोट करीन, पण बाटली फुल दे, हाफ नको. अरे, तुझं युट्यूब चॅनलचं नाव काय रे?
झिंगाट मंकी शो.
सबस्क्राईब करा राव, पुढचं कंटेंट झिंगाट आहे.
भानो, हा दुकानवाला पण गेला आता माझं चॅनल सबस्क्राईब करायला. झिंगाट मंकी शो हे सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हाय.
मित्रांनो, कोल्ड्रिंक पण झालं. चला आता रिक्षा मिळते का बघूया.
रिक्षावाले काका, थांबा. कुठं जायचं? माकडाला रिक्षा अलाउड नाही.
का माकड कोणाला म्हणता? अहो, आम्ही तुमचे पूर्वज आहोत त्याच. अरे बापरे.
असं आहे का? मग बसा राव, रिक्षात फ्री मध्ये सोडतो. काय सांगता काका, फ्री म्हणजे माझा फेवरेट रेट. <laughs>